आज मकर संक्रांती निमित्त शिवतीर्थावर आलेल्या मनसैनिकांना Shrmila Thackeray यांनी तिळगुळ देऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आज या निमित्तानं जे जे मनसैनिक राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी शिवतीर्थ निवासस्थानी दाखल होत आहेत त्या सगळ्यांना स्वतः Shrmila Thackeray यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तिळगुळाचं वाटप सुद्धा करण्यात आलेलं आहे. मकर संक्रांती निमित्त अनेक जण राज ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी दाखल होत असतात. दरवर्षीची ही जणू परंपराच आहे आणि या निमित्तानं आलेल्या मनसैनिकांचं स्वागत केलेलं आहे आणि त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत Shrmila Thackeray यांनी. तर एरवी मात्र राजकीय विषयांवर चर्चा करण्यासाठी मनसैनिक हे राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी विविध विषय घेऊन येत असतात. मात्र सणाच्या निमित्तानं सुद्धा त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या या सर्व मनसैनिकांचं स्वागत Shrmila Thackeray यांनी केलं. एवढंच नव्हे तर त्यांना तिळगुळ देऊन शुभेच्छा सुद्धा दिल्यात. आज सकाळी सकाळीच अनेक मनसैनिक हे त्यांची भेट घेण्यासाठी आले असता Shrmila Thackeray यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांचं स्वागत केलंय.